दोन हजार चोवीसच्या अध्यक्षीय निवडणुकीत अमेरिकेचे माजी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी वादविवाद करण्यासाठी तयार असल्याचं उपाध्यक्ष कमला हॅरिस यांनी म्हटलंय. जो बायडन यांनी माघार घेतल्यानं आणि डेमोक्रॅटिक पक्षातून पाठिंबा मिळाल्यानं कमला हॅरिस यांची उमेदवारी बळकट झाली आहे. कमला हॅरिस यांना डेमोक्रॅटिक पक्षाच्या निम्म्यापेक्षा जास्त अधिकृत प्रतिनिधींचा पाठिंबा मिळाल्याचंही कळतंय. त्यातही जनमत चाचणीमध्ये सुद्धा हॅरिस आता ट्रम्प यांच्या पुढे असल्याचं दिसून येत आहे. रॉयटर्स इस्पॉस यांच्या पोलनुसार हॅरिस यांनी चव्वेचाळीस टक्के लोकांचा पाठिंबा मिळवत बेचाळीस टक्के पाठिंबा असलेल्या ट्रम्प यांच्यावर दोन टक्क्यांची आघाडी घेतली आहे. ही लढत आता अतितटीची होणार आहे हे मात्र निश्चित, कारण डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी अध्यक्ष डिबेट करण्यासाठी कमला हॅरिस सज्ज झाल्याचं पाहायला मिळत आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी डिबेटसाठी तयार आहे असं वक्तव्य स्वतः उपाध्यक्ष कमला हॅरिस यांनी केलंय. त्यामुळे आता हे दोनही पक्ष निवडणुकांच्या तयारीला लागले. कोण बाजी मारणार याकडे निश्चितच सगळ्यांच्या नजरा लागल्या. Shraddha Shirke, Pudhari news.